मित्रांनो, खूप दिवस झालं व्हिडिओ नाही आणला आणि चार दिवसापासून व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतोय, पण खूप अस्थिर आहे, मन अस्थिर आहे, खूप हेलावून गेलो, राग आहे, प्रचंड राग. कारण जो चौदा तारखेला जे झालं त्याच्याविषयी खूप राग आहे. जे पुलवामामध्ये जे आपले चाळीस ते पंचेचाळीस Javan शहीद झाले त्याचा राग आहे. सर्व भारतीयांच्यात प्रत्येकाच्यात राग आहे. पण अशा जवानांनी दाखवून दिलं व्हॅलेंटाईन काय असतं. चौदा फेब्रुवारी आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करतो ना, अहो देशावर प्रेम करण्यासारखं व्हॅलेंटाईन काही नाहीये. देशावर प्रेम कराय त्यांनी शिकवलं. खरंच अशा जवानांना सॅल्यूट आहे आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लागो अशी मी ते ईश्वराजवळ प्रार्थना करतो. हा हल्ला का झाला हो? हा हल्ला झाला इथल्या हरामखोर जे युवक आहेत, जी लोक आहेत त्यांच्यामुळं. शत्रू राष्ट्राला जाऊन मिळताय, लाज वाटत नाही तुम्हाला? शत्रू राष्ट्राला जाऊन मिळतायत, मग इथं राहायचं कशाला तुम्ही? हा, शत्रू राष्ट्राला जाऊन तुम्ही आमच्यावर हल्ला करणार. मी शत्रू राष्ट्राचं नाव घेत नाही कारण त्या लायक नाहीये आणि फालतू राष्ट्राचं मला नाव नाही घ्यायचं. दुसरी गोष्ट की जवानांचं पूर्ण शहादत झाली, आपण का नाहीये राष्ट्रीय दुखवटा जाहीर करत? एखादा जर नेता गेला, एक मोठा नेता गेला तर आपण दुखवटा साजरा करतो, एक दिवसाचा, दोन दिवसाचा. इथं आपल्या देशावर हल्ला झाला, का नाही आपण साजरा करत राष्ट्रीय दुखवटा? डिक्लेअर केला पाहिजे राष्ट्रीय दुखवटा. आणि न्यूज चॅनल जे आपले धन्य मीडिया, धन्य मीडिया त्यांना तर पायाच पडतो. सांग यार, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? काय तुम्ही दाखवताय आम्ही हे हल्ला करू, असा हल्ला होईल, आमच्याकडे एवढे शस्त्र सामुग्री आहेत, आमच्याकडे एवढे टँक आहेत, आमच्याकडे अशी वायुसेना आहे, का दाखवता तुम्ही? सव्वीस अकराला तुम्ही लाईव्ह सगळं दाखवत होता. अरे त्याचाच रेफरन्स घेऊन टेररिस्ट लोक आहे ना, त्यांना सूचना देत होतं, टेररिस्ट लोक सूचना देत होते हे करा ते करा. अरे आताही तेच तुम्ही करताय. अरे तुम्हाला विनंती, इंडियातच पाहिलं जात नाहीये फक्त, पूर्ण जगभरात पाहिलं जातं आणि जे दहशतवादी आहेत टेररिस्ट ते सुद्धा पाहतात. त्यामुळे काय दाखवायचं हे तुम्ही ठरवा. ज्यावेळेस लादेनला देश दुसऱ्याच्या देशात जाऊन मारलं त्यावेळेस अमेरिकेनं नाही असं काय केलं की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. सगळ्यात महत्त्वाचं, Javan आपलं काम करणारच, आपलं काम तेवढ्या जबाबदारीनं करणारच, त्यात काही विषय नाहीये. तुम्हाला सांगतो, समोरासमोर लढण्याची कुवत, अवकात यांच्यात नाहीये, म्हणून असलं मार्ग हे सगळं शोधत असतात आणि करत असतात. असो, लवकरच काय करायचं ते आपले Javan त्यांना उत्तर देतीलच. प्रत्येकात राग आहे, प्रत्येकात असं वाटतं काय करावं काय नाही, ह्या मात काय करावं कळत नाहीये. मी तुम्हाला सांगतो, फक्त दोनच गोष्टी करा बस. जवानांना खऱ्या अर्थानं आपण सपोर्ट दिल्यागत होतं. पहिली गोष्ट, आसपास बघा लोक काय करतात, लोकांच्या हालचाली काय आहेत बघा. कारण पुणे असेल, बीड असेल, परभणी मध्ये सुद्धा इसिस कनेक्शन, इसिसचं कनेक्शन, दहशतवादी संघटनेचं कनेक्शन जाहीर झालं. त्यामुळे लक्ष ठेवा, हालचालीवर लक्ष ठेवा. कोण नागरिक कसा वागतोय, काय करतोय, त्याच्या हालचाली काय, इकडे लक्ष ठेवा आणि ताबडतोब कळवा. आणि दुसरं मित्रांनो, हे सगळ्यात महत्वाचं, एखादा जर जवान तुम्हाला दिसला, एखादा जवान दिसला तर त्याच्याजवळ जावा, त्याच्या हातात हात द्या आणि हसत हसत सांगा की आम्हाला तुमचा अभिमान आहे आणि आम्ही तुमच्यामुळं इथं आनंदात जगतो, आम्ही तुमच्यामुळं आनंदात जगतो. आणि अवश्य त्याच्याबरोबर एक सेल्फी घ्या, अवश्य त्याच्याबरोबर एक सेल्फी घ्या, कारण हे आपले खरे हिरो आहेत, हे आपले खरे हिरो आहेत, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस जवानांच्या छातीवर तिरंगा होता. त्या तिरंग्याला काय वाटत असेल? तो म्हणत असेल, किती दिवस जायचं आमच्या जवानांच्या छातीवर, किती दिवस जायचं आमच्या जवानांच्या छातीवर, मला कधीतरी फडकवा, मला कधीतरी फडकवा या नामर्दांच्या भूमीवर, मला कधीतरी फडकवा या नामर्दांच्या भूमीवर. मला हात लागतोय, मला हात लागतोय आईचा, बहिणीचा, बायकोचा आणि मुलीचा. मला हात लागतोय आईचा, बहिणीचा, बायकोचा, मुलीचा. त्यांना मी थरथरतोय, त्यांना मी थरथरतोय, हळहळतोय, त्यांना मी थरथरतोय, हळहळतोय. बस आता खूप झालं, बस आता खूप झालं. मलाही अभिमानानं शौर्यानं फडकायचे, मलाही अभिमानानं शौर्यानं फडकायचे या पिसाळलेल्या कुत्र्यांच्या मातृभूमीवर, या पिसाळलेल्या कुत्र्यांच्या मातृभूमीवर. जय हिंद.